त्यांना कर्ज मिळालं पाहिजे, व्यवसाय करायला पैसा मिळाला पाहिजे, त्यांना अधिक कौशल मिळालं पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. म्हणून आमच्या ओबीसी आणि मायक्रो ओबीसी करता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या. आज आपण पाहू शकतो, मोदीजींनी या देशामध्ये 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन दिलं. ज्याला कोणी लोन देत नव्हतं, जो बँकेत गेला तर बँक म्हणायची तुमच्याकडे कोणी गॅरंटर आहे का, कोणी सरकारी माणूस तुमची गॅरंटी घेईल का, तर तुम्हाला लोन देतो. अशा लोकांना बिना गॅरंटीचं लोन 50 कोटी लोकांना मोदीजींनी दिलं. आणि माझ्या माता भगिनींना मी सांगू इच्छितो, या 50 कोटीमध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे महिलांनी एकदा मोदीजींकरता जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जेव्हा पायावर उभा राहतो त्यावेळेस केवळ पुरुष पायावर उभा राहतो, एक महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा पूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांच्या पाठीशी उभे राहणारे प्रधानमंत्री म्हणून आज मोदीजींकडे आपण पाहतोय. एकीकडे गरीब कल्याणाचा अजेंडा चालवताना या देशामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मोदीजींनी केलं. आताच अशोकरावांनी ज्याचा उल्लेख केला, रेल्वेची कामं असतील, रस्त्यांची कामं असतील, पुलांची कामं असतील, पोर्टची कामं असतील, एअरपोर्टची कामं असतील, हॉस्पिटलची कामं असतील, मेडिकल कॉलेजेस असतील, इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील, युनिव्हर्सिटीज असतील, 60 वर्षात 70 वर्षात जेवढं तयार झालं त्याच्यापेक्षा जास्त केवळ 10 वर्षामध्ये तयार करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं. आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात नॅशनल हायवे हा गावोगावी पोचला. आज आपल्या गडचिरोली जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढली. आणि मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भाचा विकास करणारा समृद्धी महामार्ग, ज्या समृद्धी महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात आज विकास होतोय, तो समृद्धी महामार्ग आता गडचिरोलीपर्यंत करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मुंबई ते गडचिरोली हे अंतर 8-8.5 तासात, 9 तासात पूर्ण करता येईल अशा प्रकारचा मार्ग आपण तयार करण्याचा निर्णय घेतला. आज आपण पाहू शकतो गडचिरोलीमध्ये केवळ मागच्या एका वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात 28,000 घरं आपण बांधली, 72,000 लोकांना आपण मागच्या काळात शौचालय दिलं, 2 लाख लोकांपर्यंत पिण्याच्या पाण्याचा नळ मोदीजींच्या योजनेतनं गडचिरोलीमध्ये पोहोचवला.
1.5 लाख शेतकऱ्यांना मोदीजींचे 6,000 आणि आपले 6,000 12,000 रुपये किसान सन्मान निधीमध्ये दिले. 4 लाख लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं, 5 लाख लोकांना आभा कार्ड दिलं. यादी खूप मोठी आहे, सगळी यादी मी वाचणार नाही, पण गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण परिवर्तन करण्याचं काम केलं. आज जी कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे त्यासोबत लोक असं म्हणायचे महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. मी मुख्यमंत्री झाल्यावर सांगितलं, आज तुम्ही म्हणता हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा आहे, पण मी असं म्हणतो महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे, हा शेवटचा जिल्हा नाही आहे. इथून महाराष्ट्र सुरू होतोय आणि पुढच्या 15 वर्षामध्ये आम्ही गडचिरोलीला महाराष्ट्राचा पहिला जिल्हा बनवून दाखवू. मागच्या 10 वर्षात आम्ही ते करून दाखवलं. हळूहळू गडचिरोली बदलताय. आज मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येत आहेत आणि पुढच्या 5 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येणार आहेत. कारण ज्यावेळी उद्योगाला मदत करायला आम्ही सुरुवात केली त्याच उद्योगांना सांगितलं, आमच्या गडचिरोलीचा वसाहतीसारखा उपयोग करू नका. आमचा माल न्यायचा आणि बाहेर समृद्धी आणायची, आमच्या मालावर इतर ठिकाणी रोजगार तयार करायचा, तुम्हाला मदत मिळणार नाही. जे लोक गडचिरोलीमध्ये रोजगार तयार करतील त्यांनाच केवळ परवानगी मिळेल. आणि मी त्यांनाच परवानग्या दिल्या ज्यांनी या ठिकाणी गडचिरोलीमध्ये उद्योग आणण्याचा निर्णय घेतला. कोनसरी प्रकल्पाचा उल्लेख मगाशी अशोक नेते साहेबांनी केला, आज त्याचं काम पूर्ण होत आहे आणि त्याच ठिकाणी त्याच्यापेक्षा 4 पट मोठा अजून एक प्रकल्प हा सुरू होतोय. आणि हे सगळं करत असताना एक नियम आम्ही पाळलाय, कुठल्याही परिस्थितीमध्ये जल, जमीन, जंगल, आमच्या आदिवासींचा अधिकार, आमच्या आदिवासींची आस्था याला कुठेही गालबोट लावू देणार नाही, नख लावू देणार नाही, हात लावू देणार नाही. हा नियम देखील त्या ठिकाणी पाळण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि बंधू भगिनींनो, हे जे सांगतात जबरदस्ती जमिनी घेऊन टाकतील, अरे सगळ्यात मोठं उदाहरण आहे नागपूर ते मुंबई समृद्धी हायवे मी तयार केला. एकाही शेतकऱ्याला विचारा, तुझी जमीन जबरदस्ती घेतली का? आम्ही कोणाची जमीन जबरदस्ती घेतली नाही. चर्चा केली, जे तयार झाले त्यांची जमीन घेतली, ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना इतका पैसा दिला की अनेक लोक ज्यांच्या जमिनी रस्त्यात येत नव्हत्या तेही आमच्याकडे आले आणि रस्ता आमच्या जमिनीतनं घेऊन जा अशा प्रकारची मागणी करू लागले. कारण आमचं स्पष्ट मत आहे, विकास हा मानवी चेहऱ्याने होऊ शकतो. विकास मुठभर लोकांकरता नाहीये, विकास स्थानिकांकरताय, विकास सामान्य माणसाकरताय. दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, प्रत्येकाच्या जीवनामध्ये जो परिवर्तन करतो तो खरा विकास असतो. आणि आम्हाला अशा प्रकारचा विकास या जिल्ह्यामध्ये करून दाखवायचा आहे. मला विश्वास आहे या गडचिरोलीचं पोटेन्शियल इतकं आहे की पुढच्या 10 वर्षामध्ये या गडचिरोलीत 50,000 स्थानिकांना चांगल्या नोकऱ्या मिळू शकतात, रोजगार मिळू शकतो. एवढी ताकद या गडचिरोलीची आहे. ती ताकद आम्हाला गडचिरोलीच्या युवकांपर्यंत पोहोचवायची आहे. आज गडचिरोलीला आपण मेडिकल कॉलेज केलं, गडचिरोलीमध्ये रेल्वेचे प्रकल्प चालले आहे, इथे एज्युकेशन हब आपण तयार करतोय, या ठिकाणी एअरपोर्ट आपण आणतोय. एअरपोर्ट आणण्याचं कारण काय आहे? जगाच्या पाठीवर जिथे एअरपोर्ट पोहोचतो त्याच ठिकाणी विकास होतो. आता विकासाचं मानक हे एअरपोर्ट झालं आहे. पूर्वी श्रीमंतांकरता एअरपोर्ट होते, आता बिझनेस करता एअरपोर्ट आहे. बिझनेसमन पहिले विचारतो गुंतवणूक करायला तयार आहे, पण आसपास एअरपोर्ट आहे का? असेल तर मी त्या ठिकाणी जाऊन गुंतवणूक करेल. आणि म्हणून या ठिकाणी एअरपोर्ट आणण्याचं काम देखील आज मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेलं आहे. मी जाणीवपूर्वक मुख्यमंत्री असताना गडचिरोली जिल्ह्याकडे विशेष लक्ष दिलं. आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी हे पालकमंत्री असताना त्यांनी चांगलं लक्ष दिलं. आणि आता मी स्वतः गडचिरोली जिल्हा मागून घेतलाय, इथला पालकमंत्री पद घेतलाय. कारण बंधू भगिनींनो, माझी काही अपेक्षा नाही आहे, माझा कुठला धंदा नाही आहे, माझी कुठली संस्था नाही आहे, माझी कुठली एजन्सी नाही आहे. मी 24 तास सामाजिक काम करतो. गडचिरोलीचा कायापालट करणं, गडचिरोलीच्या जीवनामध्ये, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणं हे एकमेव ध्येय घेऊन मी गडचिरोलीचं पालकमंत्री पद घेतलंय. आणि तुम्हाला सांगतो, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर सोडावं लागलं तर नागपूरचं पालकमंत्री पद सोडेल, पण गडचिरोलीचं सोडणार नाही. गडचिरोलीचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत गडचिरोलीकडे विशेष लक्ष देण्याचा मी निर्णय केलाय. आज आपण एक नवीन अभ्यास सुरू केलाय. आपल्या गडचिरोलीतनं जे आपल्या नद्या वाहून जातात, या नद्यांचं पाणी तर आपण त्या ठिकाणी वापरतो. आज चिचडोह सारखा प्रकल्प असेल, मग अशी उल्लेख झाला की त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना पाणी देण्याकरता कॅनाल तयार झाले पाहिजे. निश्चितपणे ते तर आपण करूच, पण आता गडचिरोलीतनं एक वॉटर वे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण जिथे पोर्ट असतो त्या ठिकाणी समृद्धी असते. आपण समुद्र तर आणू शकत नाही, पण समुद्राला कनेक्टिव्हिटी करता येते. परदेशामध्ये नद्यांचा उपयोग कनेक्टिव्हिटी करता करतात, त्याच्यामुळे मालाची आवाजाही सुरू होते आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार आणि समृद्धी तयार होते. आता आम्ही एक एजन्सी केंद्र सरकारची नेमली आहे जी या ठिकाणी अभ्यास करते आहे आणि प्राथमिकदृष्ट्या आम्हाला वाटतं आम्ही सी वे तयार करू शकू. म्हणजे पुढच्या काळामध्ये गडचिरोली रेल्वेनी, रस्त्यानी, विमानाने आणि त्यासोबत जहाजाने देखील जोडलं जाईल. आणि इथला जो सगळा माल आहे या मालाचं ट्रान्सपोर्टेशन जहाजाने जर आपण करू शकलो तर जगामध्ये गडचिरोली एक मेजर अशा प्रकारचं या ठिकाणी एक्सपोर्ट हब म्हणून आपण विकसित करू शकतो, अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी गडचिरोलीचा विकास करण्याकरता आम्ही आपल्यापर्यंत आलो. आणि हे सगळं विकासाचं विजन कोणाचं आहे? हे प्रधानमंत्री मोदीजींचं विजन आहे. आणि मोदीजींचे सैनिक म्हणून आज या ठिकाणी अशोकराव नेते हे गेले 10 वर्ष काम करतायत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढचे 5 वर्ष काम करणार आहेत. ही जी निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, नगरपालिकेची नाही, जिल्हा परिषदेची नाही, ही विधानसभेची नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान निवडायचे असतात. या ठिकाणी 2 खेमे तयार झाले आहेत. एका खेम्याचं नेतृत्व मोदीजी करतायत, दुसऱ्या खेम्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. ज्यावेळी अशोकरावांच्या कमळाची बटन दाबली जाते, तुमचं वोट थेट मोदीजींना मिळतं आणि इतर कोणाही उमेदवाराची बटन दाबली गेली की वोट जातं राहुल गांधींना. आता माझा तुम्हाला सवाल आहे, सांगा देशाला प्रधानमंत्री म्हणून कोण हवे? कोण? अरे एवढाचा आवाज चालत नाही, आलापल्लीचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. सांगा कोण पाहिजे? कोण प्रधानमंत्री म्हणून पाहिजे? कोण देशाचं नेतृत्व करू शकतं? कोण देशाला विकसित करू शकतं? मोदीजी करू शकतात. मग मोदीजींना साथ देणारे अशोकराव नेते हे आपल्याला निवडून द्यायचे आहेत. मी दुसऱ्या उमेदवाराबद्दल बोलणारच नाही, त्यांचा या जिल्ह्याशी संबंध नाही, ते निवडून येणार नाही. अरे आता आमचे दोन्ही राजे एकत्रित आल्यानंतर इकडे काय होणार हे सांगण्याची आवश्यकता नाही. आणि प्लस भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, आपले सगळे मित्र पक्ष, अशी मजबूत युती झाली आहे की यावेळी अशोकराव केवळ निवडून येणार नाही तर रेकॉर्ड मताने निवडून येऊ शकतात, अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. देश बदलतोय, गडचिरोली बदलताय आणि हे सगळं करण्याकरता मोदीजींना ताकद द्यायची आहे. आता काँग्रेसवाले रोज सांगतात मोदीजींचे 400 निवडून आले तर ते संविधान बदलतील. हे किती लबाड लोक आहे बघा. 70 वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपूर्ण भारतामध्ये यांनी लागूच होऊ दिलं नाही. भारताचं संविधान जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हतं, मोदीजींनी भारताचं संविधान जम्मू काश्मीरला लागू केलं, म्हणून आज संपूर्ण देशामध्ये भारताचं संविधान लागू आहे. अरे मोदीजी संविधान जपणारे आहेत. मोदीजींनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराण पेक्षा देखील महत्वाचं भारताचं संविधान आहे. मोदीजींनी सांगितलं, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणूनच चहा विकणाऱ्याचा पोऱ्या नरेंद्र मोदी देशाचा प्रधानमंत्री झाला, नाहीतर कधीच झाला नसता. त्यामुळे मोदीजींनी ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळी आपल्या लक्षात असेल, त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान ठेवलं होतं. पहिले संविधानाची पूजा केली, त्याला नमस्कार केला आणि त्यानंतर मोदीजींची निवड झाली आणि मग त्यांनी शपथ घेतली. संविधानाचं संरक्षण करणारे मोदीजी आहेत. आता काँग्रेसवाल्यांजवळ कुठलाही मुद्दा उरला नाही, म्हणून या ठिकाणी खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं त्यांचं काम चाललंय. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. मोदीजींना निवडून दिल्यानंतर एक नवीन भारत तयार होणार आहे. प्रत्येकाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा मोदीजींच्या कामातनं या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. आणि म्हणून येत्या 19 तारखेला अशोकराव नेतेंच्या नावासमोरची कमळाची बटन दाबा. अशोकरावांचं नाव 1 नंबरवर आहे, मतं देखील 1 नंबरची मिळणार आहे आणि या 1 नंबरची मतं देण्याची जबाबदारी तुमची आहे. कमळाचं बटन दाबून अशोकरावांना दिल्लीला पाठवा आणि दिल्लीचा विकास आपल्या आलापल्लीमध्ये, आपल्या अहेरीमध्ये, आपल्या या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आणा, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.